नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस. शेतमाल हरभरा आवक चोवीसशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एकाहत्तर, सरसंदर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. जात होती लाल तूर जाते लाल आवक पाचशे आठ क्विंटल, कमीत कमी दहा हजार तीनशे, सरसंदर अकरा हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. करडई आवक एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंदर आहे चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल. soybean आवक सात हजार पाचशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एक, सरसंदर आहे चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक एक क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी अठराशे त्र्याहत्तर, सरसंदर आहे बावीसशे दहा, जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे पंचवीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.